सरळ भागावर अस्तर ठेवायचं, इकडेही आणि इकडेही असं ठेवून इथे अर्धा इंचाची शिलाई मारून पलटवून घ्यायचं. जसं आपण गळा पलटवलं होता, सरळ भागावर अस्तर ठेवलं, शिलाई मारली आणि पलटवलं तसं. पण इथे आता ह्यालाही काट आहेत आणि ह्यालाही काट आहेत, तर आपण ही ही पद्धत अवलंबू शकतो की उलट्या बाजूला अस्तर ठेवून अशी एक शिलाई मारली की हे काठ पण आपल्याला येतात डिझायनिंग म्हणून. पण ह्यांना छोटेच काठ पाहिजे. दोन्हीही पद्धत तुम्हाला सांगितले. ह्यांना छोटासा असा गोट मारल्यासारखं दिसायला असलं तरी भरपूर झालं, म्हणून मी सरळ बाजूला ठेवून पलटवून घेणार. पण जर आपण ही ही स्लीव काटाकडच्या बाजूने कट केली असेल आणि हे काठ पूर्ण हवे असतील कस्टमरला, तेव्हा तुम्ही काय करणार, हे उलट्याच बाजूला अस्तर ठेवायचं आणि डायरेक्ट शिवून घ्यायचं. समजा ही काटाकडची बाजू आपल्याकडे नाही आहे, असा खिसणारा कपडा आहे, तर हे अर्ध फोल्ड करायचं, ही जिथे काटाची ही डिझाईन दिसते त्या डिझाईनवरती ठेवायचं आणि शिवून घ्यायचं, किंवा हे काटाला ठेवून असं शिवून घेतलं तरी चालतं, पण उलट्या बाजूला डायरेक्ट अस्तर ठेवायचं. आता हा जर असा गोट मारल्यासारखा कपडा दिसायला हवा आहे तर मी हे वरच्या बाजूला अस्तर ठेवते, हे वरच्या बाजूला अस्तर ठेवते, जेणेकरून जेव्हा आपण कपडा पलटवू तेव्हा हा उलटा भाग आत जाईल आणि सरळ भाग वरती दिसेल. आता आपल्याला हे थोडासा कपडा दिसायचा आहे तर केवढं करू शकतो आपण, इथून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हा आपल्याला एवढा कपडा दिसणार. असं घेऊन झालं. आता इथून हे सरळ इथे दाब टाक टीप मारू शकता तुम्ही, किंवा हे पूर्ण असं पलटवून ह्याच्यावर टीप मारू शकता. मी पूर्णच पलटवून इथे अशी टीप मारून घे. आता हे पूर्णच पलटवले, इथे अशी दाब टीप मारून घ्यायची. आता हे दाब टीप दिल्यानंतर हा असा सरळ भाग आहे, हा उलटा भाग आहे. उलट्या भागाकडे जर एक्स्ट्रा झालेला कपडा दिसतोय ना तुम्हाला, तसाच तो कट करून घ्यायचा आहे. फक्त तो एकाच स्लीवचा न घेता आपण दोन्ही स्लीव एकत्र ठेवून घ्यायच्या.
आता हे ठेवताना सुद्धा बरोबर आले बघा. हा आपला पुढचा मुंडा आहे, हा आपला पाठचा मुंडा आहे. कळताना कसा कळेल की जेव्हा आपण एका वेळी ठेवले आणि हे असं केलं तेव्हा हा हा डिस्टन्स ओळखतोय, त्यामुळे हा पाठचा आणि पुढचा कळतो. कमी आहे तो पुढचा, जास्त आहे तो मागचा. आता हे ठेवताना सेम ठेवायचं आणि हा जेवढा एक्स्ट्राचा फॅब्रिक दिसतोय आपल्याला तो कट करून काढायचा. आता आपण एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करतोयच तर आपल्याला स्लीव कितीची हवी आहे ते आपण मोजून घ्यायचं. स्लीव दहाची हवी होती तर दहा प्लस हाफ इंच शिलाई मार्जिनला जाईल एवढं आपल्याला ठेवायचं आहे. तरी ते खून करून घ्यायची. हा आपण न बघता जर शिवलं तर अजून एक्स्ट्रा स्लीव होणार. तर एवढं जात आहे आपलं एक्स्ट्रा, तर एवढा कपडा आपला सगळीकडूनच कट करून निघला पाहिजे. हे शिलाई मार्जिन कट करणार आपण, सॉरी जो एक्स्ट्राचा कपडा कट करणार त्याचवेळी हेही कट करून निघेल. आता मी हा फोर फोल्ड करून घेतला जेणेकरून चारही पार्ट एकसारखे कट होतील. आता हा एक्स्ट्राचा कपडा तुम्हाला पाहिजे तर सगळीकडे तेवढा एक्स्ट्राचा ड्रॉ करून घ्या आणि कट करून घ्या, नसेल तर हा डायरेक्ट तेवढंच अंतर ठेवून असा कट करून घ्या. असं जे इथून कट झालंय आता मी इकडून उघडून बघायचं. तर उघडून बघितल्यानंतर हेही हे एक्स्ट्राच आहे ते फक्त मी कट करून घेते. आता आपण बॅक साईडला हा बॅकचा मुंडा होता तो वरती होता तो तसा कट करून घेतलेला. आता हे दोन्हीचं हे प्रत्येक वेळी करून घ्यायचं म्हणजे फिटिंगला किंवा आपलं ब्लाऊज नीट बसायला काही प्रॉब्लेम येत नाही. आता हा अर्धाच इंच राहतो, आपल्याला एक इंचाचा डिस्टन्स हवा असतो, हे ओळखतंय तुम्हाला हा अर्धा इंच. तर आपण काय करायचं, इथून दीड इंच सेम असतं, जेव्हा आपण स्लीव कटिंग करतो तेव्हा मी दाखवले, तर ते सेम ठेवायचं आणि इथे एक इंच येईल एवढा असा कट तयार झाला पाहिजे, एवढा कटिंग करून घ्यायचं. ही झाली आपली स्लीव कट. आणि इकडेही आपण प्रॉपर सगळे सेम कट करून घेतले. इकडे आपला सेमच कपडा कट झाला. ही झाली आपली स्लीव प्रॉपर कटिंग. आता हे ते फोल्ड करून इथे असा कट मारून घ्यायचा जेणेकरून आपण सेंटरला आहोत हे कळतंय. सेंटरवर खाट मारून घेतली.